नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण chia seeds बद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत आणि पूर्ण डिटेल्स मी chia seeds बद्दल पेरणीपासून तर काढेपर्यंत कुठकुठल्या गोष्टी लागणार आहे, काय काय केलं पाहिजे, काय नियोजन केलं पाहिजे, हे पूर्ण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, याची पेरणी केली पाहिजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आणि एकरी दोन किलो बियाणं पडतं. आणि आपण पेरणी जसं सोयाबीनची करतो तशी पेरणी यंत्रानं केली तरी चालेल. आणि त्याच्यानंतर आपण जे दोन किलो बियाणं चिया सीडचं असते त्याच्यामध्ये कुठलंही चिया सीडच्या साईजचं खत वापरलं तरी चालेल. म्हणजे एकरी बरोबर दोन किलो बियाणं पडलं पाहिजे. आणि बऱ्याच लोकांना असा प्रश्न असतो की कुठल्या औषधी वापरल्या पाहिजे. तर बघा, याच्यावर बुरशी लागत नाही, कीड लागत नाही. तर नॉर्मली तुम्ही एखादं बुरशीनाशक किंवा मावा तुडतुड्याचं मोनो गिनो तरी मारलं तरी चालते, म्हणजे याला कीड लागत नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही की याला कुठलाही प्राणी, कुठलाही जनावर खात नाही. म्हणजे तुम्हाला गुराढोरांचा त्रास नाही, डुकरांचा त्रास नाही. आणि बऱ्याच लोकांना हे माहिती नाही की याचं मार्केट कुठे आहे. तर बघा, मार्केट आहे वाशिममध्ये, पुण्यामध्ये आणि एम पी मध्ये आहे. तर वाशिममध्ये गव्हर्नमेंट मार्केट आहे, पुण्याला पण गव्हर्नमेंट मार्केट आहे. तर विकण्याचा याचा काही प्रॉब्लेम जात नाही, काही अडचण जात नाही. आणि त्याच्यानंतर याला भाव असतो, कमीत कमी भाव याला असतो पंधरा हजार, वीस हजार असतो, कधी कधी बावीस, तेवीस, तीस पर्यंत सुद्धा जातो, कधी कधी एखाद्या वेळेस बारा तेरा हजारावर पण येतो. आता नॉर्मली तुम्ही म्हणसाल की शेतकऱ्याला पुरते नाही पुरत, याचा ॲव्हरेज काय येतो? तर याचा ॲव्हरेज येते बघा पाच ते सातच्या मधात. आणि ते पण तुम्ही जर्मिनेशन वालं बियाणं घेतलं तर. बरेच लोक काय करतात की घरचं बियाणं वापरतात, ते जर्मिनेशन झालेलं नसतं. म्हणजे जर्मिनेशन म्हणजे याचं दोन कलरचे त्यामध्ये सीड्स येतात, ब्लॅक व्हाईट हे मिक्स करून येतात आणि त्याचा रेशिओ असला पाहिजे सत्तर पर्सेंट आणि तीस पर्सेंट. तुम्ही शेतामधलं जर बियाणं वापरलं तर त्याचा ॲव्हरेज तुम्हाला येणार नाही. म्हणून तुम्ही एक एखाद्या चांगल्या कंपनीचं बियाणं वापरा, नाहीतर आपल्याकडे सुद्धा available आहे. तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही बियाणं सुद्धा ऑर्डर करू शकता. आणि हे पीक तीन महिन्याचं पीक आहे. तीन महिने पाच दिवस दहा दिवसापर्यंत. म्हणजे तुम्हाला जर तीन महिन्यात हे पीक काढायचं असेल तर तुम्ही एखादं पाणी कमी दिलं तरी चालते. मित्रांनो, जमीन कुठलीही चालते आणि याच्यावर तणनाशक सुद्धा आजपर्यंत निघालेलं नाहीये. आणि पाणी हे तुम्हाला गव्हासारखं द्यावं लागतं. म्हणजे कमीत कमी आता तुमचा गहू जर पाच पाण्यात निघत असेल तर हे पीक चार पाण्यात निघेल. आणि पाणी कसं दिलं पाहिजे, पाण्याचं नियोजन तर बघा, तुम्ही सुरुवातीला स्प्रिंकलरनी द्यायचं, जेव्हा त्याची हाईट वाढते तेव्हा तुम्ही त्याला पट पाणीने द्यायचं. म्हणजे कसं स्प्रिंकलर बदलताना ते खाली वगैरे पडू नये आणि पट पाण्याने व्यवस्थित ते पीक येईल. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही जर हार्वेस्टरने जर काढत असाल तर हार्वेस्टरचा जो हवा सोडण्याचा जो बेल्ट असतो ते काढून ठेवावा लागेल तुम्हाला. आणि त्याच्यानंतर तुम्ही मळणी यंत्राने जर काढत असाल तर जिथे सोयाबीनची माती पडते तिथे हे सीड्स सीड्स पडेल. मित्रांनो, तुम्ही जर अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण चिया पिकाबद्दलच नाही तर आपण इतर पिकाबद्दल सुद्धा मार्गदर्शन करतो. जर तुम्हाला कुठली अडचण आली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपलं इंस्टावर PATIL FARM नावाने एक चॅनल आहे, त्याच्यावर सबस्क्राईब करा. आपण शेतीबद्दल किंवा चियाबद्दल आपण डेली इन्फॉर्मेशन सुद्धा टाकत राहतो. धन्यवाद.